नमस्कार हा राजेश वेखुण दाभोळकर आमचा गोयचा मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत सदांच म्हणतात भिवपची गरज ना म्हणून पण जो आज पेडण्या तालुक्यात बी ऑफिसान जो इन्सिडंट घडलेला असा आमच्या पंचायत सेक्रेटरी एका वाल्यांनी बापायन आणि चेड्यान धरून वेध मारहाण केली असा तसेच बी डीओ ऑफिसची नासूस केली असा मुख्यमंत्री साहेब आता खरीच भिवप गरज असा आम्ही आसा का बिहारांत आसा का युपीन आसा हो एक मोठा प्रश्न निर्माण जाल्लो आसा एखाद्या ऑफिसराक दे डेल्लीवाले येवप आणि मेधम एका ऑफिसात मारहाण करप सरकारी कार्यालयात म्हणजे सरकारी यंत्रणा आणि गृह खाते कितके फेलियर झाले आसा पळय पण हे ज्वलंत उदाहरण पोपक गावले प्रत्येक फावटी मुख्यमंत्री म्हणटा भिवपाची गरज ना दोतोर खरेंच भिवपाची गरज आसा आणि प्रत्येक जे वन नाईन्टी वन गोय पंचायती आहात तेंका आव्हान करता खरं म्हणशाल्या प्रत्येक पंचायत सेक्रेटरी निषेध करून खरे म्हणशाल्या मोर्चा काढपाक जाव पंचायत डिपार्टमेंटच्या अगेन